नमस्कार, आज बघूया हिवाळ्यातील स्किन केअर routine. थंडी चालू झालेली आहे खूप आणि या दिवसामध्ये त्वचा खूप ड्राय होते, सुरकुत्या पडल्यासारखी दिसते. तर त्याच्यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही घरगुती उपाय सांगितलेले आहेत, जेणेकरून हिवाळ्यामध्ये त्वचा अगदी मऊ आणि तजेलदार होईल. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओच्या सुरुवातीला दोन्ही हातामधला तुम्ही फरक पाहिलाच असेल. अगदी सोपे घरगुती उपाय आहेत. माझ्या स्किनचा प्रकार हा ड्राय आहे आणि हिवाळ्यामध्ये थंडीमुळे अजूनच जास्त स्किन ड्राय होते. तर हे घरगुती उपाय करून मी हिवाळ्यामध्ये त्वचा अगदी मऊ आणि तजेलदार ठेवण्याचा प्रयत्न करते आणि खरंच या उपायाने खूप छान स्किन होते. आपल्या बायकांना रोज घरातली कामं करावी लागतात, त्यातल्या त्यात पाण्यातली कामं म्हटलं, कपडे भांडे म्हटलं की साबणामुळे अजूनच स्किन ड्राय होते. हाताची स्किन विशेषतः सुरकुत्या पडल्यासारखी दिसते साबणामुळं. तर या घरगुती उपायाने अगदी छान मऊ तजेलदार स्किन होते. उपायही खूप सोपे आहेत. चला तर मग बघूया कोणते आहेत ते सोपे उपाय जेणेकरून स्किन थंडीमध्ये ड्राय होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये मी जे थंडीमध्ये घरगुती उपाय करते ते सांगितलेले आहेत. तर इथे मी 1 चमचा तांदूळ आणि 1 चमचा तीळ असं रात्री पाण्यामध्ये भिजत घालते झोपतेवेळी आणि रात्रभर छान ते भिजतं. सकाळी आंघोळीच्या 10-15 मिनिट आधी हे वाटून घ्यायचे. वाटतेवेळी यातलं पाणी थोडंसं कमी करायचं आणि अगदी थोडंसं पाणी ठेवून हे रवाळ वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त रवाळ वाटायचं नाही, बारीक रवा असतो त्याप्रमाणे हे वाटायचं आहे. बघा अशा पद्धतीने अगदी थोडंसं रवाळ वाटायचं. तिळामध्ये स्निग्धतेचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे त्वचेला छान मॉइश्चर मिळतं आणि तांदूळ थोडेसे रवाळ वाटलेत त्याच्यामुळं छान स्किन स्क्रबसुद्धा होते. आंघोळीला गेल्यानंतर साबणाच्या ऐवजी तुम्ही हे लावू शकता. अशा प्रकारे चेहऱ्याला, हाताला, पायाला हे लावू शकता. हलक्या हाताने 3 ते 4 मिनिटं अशा प्रकारे हे स्किनला छान मालिश करून घ्यायचं आहे किंवा चोळून घ्यायचं आहे आणि मग धुवून काढायचा आहे. साबणाचा वापर करायचा नाही. साबणामुळे उलट खूप ड्राय स्किन होते हिवाळ्यामध्ये, त्यामुळं हे असे घरगुती उपायच करा. तर आता हे 3 ते 4 मिनिटं छान अशा प्रकारे त्वचेला स्क्रब करून घ्यायचं आहे आणि नंतर वॉश करायचं आहे, म्हणजे आंघोळ करायची आहे. आणि बघा मी इथे हाताला लावून दाखवलं होतं, तर स्किन खूप ड्राय आहे माझी आणि हे लावल्यानंतर बघू शकता फरक तुम्ही, किती छान मॉइश्चर मिळालेला आहे स्किनला. अजिबात स्किन ड्राय झालेली नाही.
तर रोज तुम्ही आंघोळीच्या वेळी साबणाऐवजी हे तीळ आणि तांदूळचं मिश्रण लावू शकता. दुसऱ्या हाताची स्किन बघा, हातावरती नखाने जर रेष ओढली तर किती ड्राय स्किन आहे आणि हे लावल्यानंतर तुम्ही बघू शकता अजिबात स्क्रॅच होत नाही, ड्राय होत नाही आहे स्किन बघा. आणि खूप छान इफेक्टिव्ह हा घरगुती उपाय आहे. आवर्जून हिवाळ्यामध्ये मी हे करते. ज्यांची स्किन खूप ड्राय आहे त्यांनी तर नक्की ट्राय करा. आता पुढचा उपाय म्हणजे हे घेतले मी ॲलोवेरा जेल, म्हणजे कोरफडीचं पान घेतलं अर्ध आणि त्याचा फ्रेश जेल काढून घेतलाय. तुम्ही रेडीमेड जेलसुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये एक चमचाभर खोबरं तेल घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे सुद्धा आंघोळीच्या आधी 5-1 मिनटं तुम्ही पूर्ण बॉडीला लावू शकता. चेहऱ्याला खास करून जास्त लावा, छान मालिश करा. स्किन अजिबात ड्राय होत नाही. कोरफडीमुळं त्वचा तजेलदार होते आणि खोबरे तेलामुळं छान खूप वेळापर्यंत मॉइस्ट राहते त्वचा, ड्राय पडत नाही. छान मॉइश्चर मिळतं या मिश्रणाने त्वचेला. आणि लावल्यानंतर 5 ते 10 मिनटं हे लावून ठेवायचं त्वचेला आणि नंतर मग आंघोळ करायची. आंघोळ करतेवेळी साबण वापरायचं नाही, उटणं वगैरे तुम्ही वापरू शकता. तर बघा दोन्ही हातामधला फरक दिसत आहे तुम्हाला. एका हाताची त्वचा किती ड्राय आहे आणि एक हाताची त्वचा किती छान मऊ तजेलदार झालेली आहे. तर हा उपाय तुम्ही थंडीमध्ये नक्की करू शकता. रोज नाही जमलं तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा तरी नक्की करा. खूप इफेक्टिव्ह उपाय आहे हा. आता पुढचा उपाय बघूया. हे आहे शतधौत घृत क्रीम. हे मी यूट्यूबला एक व्हिडिओ पाहिला होता, मग म्हटलं की चला आपणही ट्राय करून बघूया. आणि हे क्रीम मी घरी बनवले, तुपापासून हे क्रीम बनतं. कुठल्याही ब्रँडच्या मॉइश्चरायझरला मागे टाकेल एवढं इफेक्टिव्ह हे क्रीम आहे. खूप छान त्वचा मॉइश्चर होते या क्रीममुळे. हिवाळ्याच्या सुरुवातीला मी हे क्रीम बनवलं होतं, आता संपत आले, 8-10 दिवसांनी पुन्हा बनवेल, तर याचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल तुमच्याशी. हे क्रीम कधी लावायचं, तर हे क्रीम रात्री झोपतेवेळी लावायचं स्किनला, हाताला, पायाला आणि चेहऱ्याला लावू शकता. कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, अगदी नॅचरल आहे. कोणत्याही स्किन टाईपला हे सूट होतं, म्हणजे ऑइली त्वचा, सेन्सिटिव्ह त्वचा किंवा ड्राय त्वचा, या सगळ्या त्वचेच्या टाईपसाठी खूप इफेक्टिव्ह हे क्रीम आहे. झोपतेवेळी हे क्रीम लावायचं, 1 ते 2 मिनटं छान स्किनमध्ये मुरेपर्यंत मालिश करायची आणि मग सकाळी आंघोळ करायची. हाताला मी क्रीम लावून दाखवलंय, तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट त्वचा झालेली आहे आणि खूप छान मॉइश्चरचं काम करतं हे.
24 आवर्स म्हटलं तरी चालेल, त्वचेतला कोरडेपणा कमी करतं आणि मॉइश्चर टिकवून ठेवतं. तर खूप इफेक्टिव्ह हे शतधौत क्रीम आहे. तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही यूट्यूबला याचा व्हिडिओ बघू शकता किंवा मी सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर आता पुढचा उपाय म्हणजे हे आहे कच्चं दूध, म्हणजे न तापवलेलं दूध आहे हे. संध्याकाळी झोपताना कापसाच्या बोळ्याने अशा प्रकारे हाताला, पायाला, चेहऱ्याला हे कच्चं दूध लावायचं आणि मग सकाळी आंघोळ करायची. थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो साबणाचा वापर करू नका आणि खूप जास्त गरम पाण्याचा वापर करू नका. खूप जास्त गरम पाणी आंघोळीसाठी वापरलं तर त्वचा खूप जास्त ड्राय होते. गरम पाण्यामुळं जे मॉइश्चर आहे त्वचेमध्ये ते सुद्धा निघून जातं आणि अजूनच जास्त त्वचा ड्राय होते. त्यामुळं थोडंसं कोमट पाण्याचा वापर करा आंघोळ करतेवेळी. उटणं लावू शकता, साबणापेक्षा खूप जास्त इफेक्टिव्ह आहे उटणं असं मला वाटतं. आता हिवाळ्यामध्ये ओठ खूप फाटतात, स्किन निघते ओठाची, तर त्याच्यासाठी मी हा उपाय करते. हे आहे हनी बी वॅक्स. हे माझ्या आईने बनवून दिले मला. मधमाशांचं जे पोळं असतं तर त्यातला मध काढल्यानंतर जे वॅक्स उरतं तर ते लोणी कडवतो आपण तूप बनवण्यासाठी, तशा प्रकारे हे कडवतात. कडवतेवेळी त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालतात आणि पूर्णपणे हे कडलं वॅक्स की मग गार पाण्यामध्ये गाळणीने गाळून घ्यायचं आणि गार पाण्यात लगेच हे घट्ट होतं, वरचा वरचा थर काढून घ्यायचा. खूप इफेक्टिव्ह आहे हे ओठांसाठी. ओठांना छान गुलाबी रंग येतो, अजिबात ओठांची साल निघत नाही, खूप छान मऊ ओठ राहतात. कुंकू लावण्यासाठी आजी, आई हे बनवतात, आमच्याकडे हे असतंच. तर ओठासाठी सुद्धा खूप छान आहे हनी बी वॅक्स. नेक्स्ट टाईम जर आईने हे बनवलं तर नक्की मी याची प्रोसेस दाखवेन की कसं बनवायचं. तर हे सगळे घरगुती उपाय तर आहेतच, याच्याशिवाय बाजारातलं हे प्रोडक्ट मला छान वाटतं, हनी आणि आल्मंडचं मॉइश्चरायझर, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण घरगुती उपाय केलेले बेस्ट आहेत, नॅचरल आणि फ्रेश असतात. ऑल स्किन टाईपला सूट होतात, कोणताही साईड इफेक्ट नसतो, त्यामुळं घरगुती उपाय बेस्ट आहेत असं मला वाटतं. तर या व्हिडिओमध्ये थंडीच्या दिवसामध्ये मऊ आणि तजेलदार त्वचा मिळवण्यासाठी मी जे घरगुती उपाय करते ते सांगितलेले आहेत आणि खरंच खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह उपाय आहेत हे. तुम्हीसुद्धा एकदा हे उपाय ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.